अं, मला तुमचं नाव सांगा. इथं तुमचा कांद्याचा प्लॉट आहे, लिंबोनीचा प्लॉट आहे?
राजाभाऊ लक्ष्मण सातपुते आणि गाव सेलू.
अं, गाव कोणतं येतं आहे? अच्छा, तर अं, तुम्ही आता कांदा तिकडे टाकलेला आहे, किती क्षेत्र किती इथे?
ते एक एकर आहे.
एक एकर आहे. मला सांगत होते तुम्ही की कांदा लागवडीसाठी काही वेळ लागला होता आणि रोप काढून ठेवलं होतं तुम्ही, तर काय तो प्रकार काय होता?
तो पावसामुळे प्लॉट अर्धा गेलता आमचा आणि अर्धा राहिला होता.
हा. हा.
ते समजा उरलेलं हे रोप आम्ही काढून ठेवलं आणि सॉईल चार्जर मध्ये काढून ठेवलं होतं, म्हणजे भिजवून असं पोत्यात हे ठेवलं आम्ही, काळ्या पोत्यामध्ये असं ठेवलं होतं.
हा. हम्म.
तर एक आठ दहा दिवस ठेवलं, आठ पंधरा दिवस, तरी त्याला मर लागली नाही, काही नाही.
हम्म.
आणि पहिला जो कांदा होता उगवलेला तो कांदा आणि ते मागून लावलेलं एकदम असं त्या सॉईल चार्जरच्या ह्याच्यामुळं असं लेवल मध्ये आलं सगळं.
हम्म. हम्म. आता आपण बघितलेला आहे, आपण जाणार आहेत त्या प्लॉटला.
आता बघितलेलं. हा, एक हाईट आहे सगळी पूर्ण.
दोन्हीची हाईट एकच दिसते, जे की लागवड पण उशिरा केलेली, बरोबर आहे.
उशिरा केलं.
आणि लिंबोनीचं बघतोय आपण दादा, लिंबोनी गेल्या वर्षी काय होती ना आज काय, काय फरक तुम्हाला काय वाटतंय?
चांगले मजबूत झाड झाले एकदम.
झाडांचं आरोग्य सुधारलंय का नाही?
हो.
वैदिक कशावर काम करतंय?
हो ना.
आरोग्यावरच करतंय ना. पोषण, पोषण चांगलं दिलं सगळं चांगलं येणार आहे.
हो.
चांगलं होतं. हा,
आपलं लोगोच आहे, माती बलवान तर पीक पैलवान होणार.
पहिलं.
मातीत जर चांगली नसली तर
हम्म.
काऊन
पीक येणार.
नाही.
नाही,
आता तुमच्या हातात हे गोल्डन सीताफळ आहे मामा, तुमच्या हातात सीताफळ आहे, काय वाटतंय बरं असं जर बाजारात घेऊन गेलो आपण हे सीताफळला, हा बघून लगेच घेणार की नाही?
चांगलं एकदम आकर्षित येण्याचं सगळं पूर्ण मॅचिंग.
गिराईक आकर्षक ह्याच्याकडेच होणार.
बरं मधु महाराज, तुम्ही हे खाल्लेत, काय चव कशी बरं याची?
हो, चव एकदम अशी गोड चव आहे, नंबर एक आहे.
हा हा
म्हणजे असं गावरान सीताफळ जसं असतं.
खाल्लं की पोट भरल्यासारखं वाटतं की नाही?
हा, पोट एकच खाल्लं की पोट भरलं.
एकच खाय नाश्ता झाल्यासारखं होऊन जातं सगळं, बरोबर आहे. आता वैदिकचं अजून एक तुम्ही पाहिलं की आपण आता तिथं निवृत्ती मामा तुम्ही पण होतात, आपण उकरलंय, काय निघालं होतं मध्ये
हो, गांडूळ निघाले मध्ये मातीमध्ये, भुसभुशीत माती झाली आणि गांडूळ त्याच्यात तयार झाली.
पाहिलंय का मी म्हणतोय म्हणून?
हो पाहिलं. नाही नाही पाहिलं ना.
दिसतायत ना गांडूळ?
हो
हो.
गांडूळ काय आहे शेतकऱ्याचं शत्रू आहे ना,
मित्र,
नाही मित्र.
मित्र मित्र.
मित्र आहे. कशामुळं?
जमिनीची पोत सुधारते ना.
हा, जमिनीमध्ये गांडूळ आले तर शेती सुधारणा, एवढं तर मान्य आहे ना सगळ्यांना. गांडूळ होते का नाही पहिले?
होते पहिले
मारलेत कोणा?
रासायनिक रासायनिक
आपणच मारले रासायनिक खत.
काय टाकून मारलेत? आजही बरं वाटतं का नाही लिक्विड खत सोडायला?
हा, बरंच वाटतंय जरा, चांगलं वाटतंय ना, लय लय लगेच.
हा, बेजारी नाही, एकदा आणून पुडा सोडला ह्याच्यात बेजारी.
हा हा
हो.
पण वैदिक मध्ये महाराज बेजारी आहे खरंच?
बेजारी बेजारी
नाही नाही
काय बेजारी सांगा बरं. एकदा फक्त बेसल डोस टाकून द्यायचा आहे, बाकी कधी बेजारी होते का?
नाही.
कधीच नाही. तर वैदिकचं हे वैशिष्ट्य आहे की तुम्ही जेवढं वैदिक वापरताल दिवसेंदिवस रिझल्ट जोरात येणार आहे.
हम्म.
मार्केटमध्ये तुमची क्वालिटी पण दिसणार आहे आणि क्वालिटीला महत्व आहे.
क्वालिटीलाच मग
तुम्ही कुठेही जा, क्वालिटी आणि क्वांटिटी पण महत्वाची. तुम्हाला नुसती क्वालिटी नाही, क्वांटिटी पण येणार आहे. लिंबूनला माल पण तुम्हाला बघा, या एरियामध्ये जे वैदिक वापरते त्यांच्या लिंबूनला माल जास्त निघणार आहे.
आणि रेट पण असं चांगले आहे ना.
येणारच ना, क्वालिटीवर रेट आहे ना.
हां, चांगले चांगले.
आता हे सीताफळ तुम्ही द्या, ऐंशीच्या खाली जातच नाही मार्केटला आजही.
हम्म.
तुम्ही कॅरेटही घेऊन बसा एखादं, लोक व्यापारी आल्यानंतर कशाला घेईल?
नाही नाही, हे फळ दिसलं दुसरं फळ घेणारच नाहीत नाही.
आज बघा ना याचं, याची क्वालिटी काय आहे, याच्यावर तेज किती किती जोरात दिसतंय.
ह्याची गिरणी काय आहे, हा.
आता हे तुम्ही आंब्याच सांगत होते मला महाराज, काय आंब्याचं काय वैशिष्ट्य आहे?
आता तशी पानच बदल झाला त्याचा.
झालाय, नक्की झालाय.
आंब्यात पूर्ण बदल झालाय.
पान मेन कपडाने झाली तिची.
हा,
घातल्यापासून हे
चमकदार किती आहे.
मेन कापडासारखे दिसतायत.
पूर्ण नवीन. हा.
हे बघा, हे प्लास्टिक सारखं वाटतंय की नाही पान?
हो. हो.
आंबे म्हणजे घरी खायला यावर्षी विकत आणले का?
नाही.
हा, नाही.
याच्यावर भागलं की नाही?
हो.
ही खासियत आहे की मातीमध्ये ताकद यायला पाहिजे.
खोडा लागली.
हा, ते आंबा खराब झाला.
आता हे बघा, ठीक आहे, आपण कांद्याच्या प्लॉटकडे जाऊयात.
नाही, ते खोडा लागली त्याला.
हो.
हा कांदा आहे आपला, तर यासाठी काय काय वापरले?
आर्यन.
कृमृत आर एन पी एच डोस भर भरले चार मारलेलं आहे. काय फरक दिसतोय बरं? बाकीचे कांदे रासायनिकचे असतात आणि आपला दोन्ही मध्ये फरक जाणवतोय.
चांगली जा जाडी चांगली.
जाडी जाडी चांगली, हा बरोबर आहे.
पातीची एकदम नंबर एक आहे.
बाकीच्या पेक्षा चांगला प्लॉट दिसतोय.
चांगलं चांगलं.
यावरती मामा, ते मामा ह्याच्यामध्ये रग दिसतोय का?
चांगली.
हा, हिरवे दिसतोय का?
हम्म. दुसरी पात बारीक बारीक आहे ती एकदम नंबर एक आहे, चांगली क्वालिटीची तयारी एकदम.
क्वालिटी मामा दिसायलाय ना?
हम्म हम्म नाही, त्या पण नाही त्याच्यात. हे फक्त आता उगवते पात बघा त्याच्यात.
हां हां.
मार्केटला काय भाव आहे आज? कांदा काय आहे आणि वय आहे ना? एक करा याच्या याच्यामध्ये वैदिक मध्ये पाणी कमी द्या.
हा.
पाणी जेवढं कमी तेवढं अजून कांदा पोचणार आहे. जसं आता यांनी बघितलं, जास्त पाणी पाण्यामुळे काय होतंय कांद्याला?
नासला. ते ह्याच्यावर पाय पात ह्याच्या पातळ पातळ
वरचा पाचा पा.
जास्त पाणी दिलं तर नाचतंय की नाही?
नासला.
प्रत्यक्ष बघितलंय? पाणी कमी. आणि आता तुम्ही बघा ह्याची ह्याची साईज इक्वल दिसते सगळी, सगळी साईज लहान्याची पण ह्याच्या बरोबर येणार आहे बरं का.
हो.
कारण आपण कृषी जे दिलंय त्याच्यामध्ये साईज पण मेंटेन मेंटेन होते. सगळा कांदा एक सर सर का दिसणार. आणि कांद्यामध्ये प्रॉब्लेम आहे, ते दोन होतं ना, एकाचे दोन
हा, जोड जोड आहे.
जोड.
जोड
काय म्हणतात जोड,
हा.
जोड का
तो एकही दिसणार नाही.
हो.
नाही जोड.
आणि तुम्ही दादा म्हणले नडगा, तो दिसतोय कुठं?
नाही नाही नाही
आणि येणारही नाही. नडगा त्यावेळेस येतो युरियाचं नत्राचं प्रमाण जास्त झाल्यास. आपलं नत्र मेंटेन आहे, कोणतं दिलं नाही.
हो.
तणनाशक मारलंय कधी याच्यात?
नाही नाही.
नाही.
नाही मारलेलं. वैदिक शेती ही, वैदिक मध्ये तणनाशकाची गरज नाही, ऑटो आहे. प्रसन्न वाटतंय का नाही?
हा, तसं नाही.
प्रसन्न प्रसन्न
तिकडं बरं वाटलं सीताफळ, आंबा,
चांगलं.
हो.
लिंबोनी, आणि आता कशात आहेत?
कांदा.
कांद्यामुळे.
लोकांचे कांद्यानं लय वांदे केलेत. वास्तवता आहे, खर्च पण निघाले नाहीत कांद्यामध्ये, बघितलंय ना तुम्ही?
नाही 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 नाही.
हो.
पण वैदिकच्या कांद्यानं लोकांना करोडपती बनवलंय, हे पण मी बघितलंय.
हो.
बावीस बावीस एकर कांदा करतात अपेक्षे.
हो.
वैदिक वर करा आनंद आनंद ते तुम्ही तुम्ही मार्केटमध्ये न्यायचा होणार आहे, कारण ह्याची पात बघूनच गिऱ्हाईक घेणार आहे.
हो.
नुस नुसती मामा कशी विकती विक अशात
पाच वीस रुपयाला पाव म्हणजे ऐंशी रुपये.
ऐंशी रुपये किलो किलो पात इकली कांदा ना काहीच नाही, नुसते पातीचे पैसे.
पाच किलो. पाच पाच
फरक कशामुळे तिखटपणा नाहीये? कारण तुम्ही आर एन पी एस न्यूट आणि हेल्थ मुळे गुणधर्म येतात.
हो
कारण तुम्ही तुम्ही जर सेंद्रिय शेतला तर विश्व विश्व विश्वतय पण आपण औषध धर्म पण येते, कारण त्या पावडे सगळ्या सगळ्या औषधी गुणधर्म आहेत.
हम्म.
आणि कांद्या कांद्यामध्ये सगळ्यात मोठं टिकवण क्षमता, नासणे कांदा चा चाळी येतात,
हम्म.
हो.
पण वैदिकच्या कांद्यामध्ये केमिकल नसलं हे कांदा दोन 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 वर्ष तीन वर्ष वर्ष चांगला राहतो. हे अनुभव आहेत शेतकऱ्या, कारण त्याच्यात केमिकल नाहीये,
हा, लय भरपूर.
हम्म.
टिकवण क्षमता. मार्केटला काय पाहिजे?
ठीक
हे सीताफळ पाहिल्यामुळे याला मार्केट आहे. आठ आठ दिवस जशात तशी राहत. गावरान राहते का?
नाही नाही ना.
गावरान गावरान आपल्या घरापासून जात नाही हा ना, तिकडे लगेच
नाही नाही. हो. हा.
टिकवण
हो, ते घर.
लगेच.
वैदिक काय देत ला? टिकवण क्षमता देते, त्यामुळे याला याला जास्त मागणी.
हो हो.
तुम्ही खुश आहेत का? पण बरं वाटतंय का उगाच आपलं मी म्हणायला म्हणून?
हो.
हा, नाही आता जांब लावायचं ते त्याच्यामुळे.
नाही नाही नाही.
अच्छा, आता एक एक काम करायचं आहे वैदिक वैदिकवर
हा.
हा.
तिकडं ऑर्डर पण.
हो.
हो.
ठीक ठीक आहे, धन्यवाद धन्यवाद.
राम राम राम.
राम.